मनसे केबल सेना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष राजू पाटील यांचा एकता केबल सेनेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. मनसे केबल सेना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष राजू पाटील यांचा एकता केबल संघाच्या वतीनं सत्कार करण्यात आला आहे. केबल चालकांच्या सर्व समस्यांचं आपण निवारण करू असं प्रतिपादन राजू पाटील यांनी केलंय. स्वास्तिक ब्रॉडबँडचे संचालक राजू पाटील यांची नुकतीच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र नवनिर्माण केबल सेनेच्या महाराष्ट्र उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. याच अनुषंगानं मुंबई शहरातील सर्व केबल चालकांची संघटना असलेल्या एकता केबल संघाच्या वतीनं राजू पाटील यांचा भव्य सत्कार करण्यात आला. सायन प्रतीक्षानगर येथील सुवर्ण क्रीडा सभागृहात झालेल्या सत्कार समारंभाप्रसंगी राजू पाटील यांच्यासह चेंबूर केबल असोसिएशनचे अध्यक्ष प्रदीप चित्रे, मुंबई केबल असोसिएशनचे विश्वनाथ गिरकर, हॅथवेचे वितरक अरुण सिंग, राजेंद्र उपकर आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने केबल चालक उपस्थित होते. यावेळी त्यांनी राजू पाटील यांच्याकडे आपल्या विविध समस्या मांडल्या. यावर पाटील यांनी या समस्या जाणून घेत त्या सोडवण्याकरिता आपण सर्वतोपरी प्रयत्न करू असं आश्वासन या केबल चालकांना दिलं.
इथल्या ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत केबल ऑपरेटर्सचा, त्यांनी सगळ्यांनी मिळून एक संघ बनवला, एकता संघ. आणि आता त्यांनी सगळ्यांनी एक प्रकारे शपथच घेतलेली आहे की आपली जी फूट होती आपसामध्ये किंवा आपसामध्ये जे मतभेद होते त्याचा फायदा जो इतरांना मिळाला, मग ते शासन असो किंवा बहुविध यंत्रणा चालक म्हणजे एम एस ओ म्हणा किंवा इतर म्हणा, डी टी एच म्हणा, तो आता त्यांच्याकडे जायला नाही पाहिजे. वेगळे राहून जे एक नुकसान केलेलं आहे ते नुकसान आता त्यांना ती उपरती झालेली आहे. आपलं काय नुकसान केलं आपण एक आत्तापर्यंत, आपलं काय नुकसान करून घेतलं. आणि मग त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन, त्यांच्याशी मी पहिल्यापासूनच हे होतो, जोडलेलो होतो, सगळ्या संघटनांबरोबर आम्ही काम करत होतो. तर त्यांच्यातलाच एक माणूस आदरणीय राजसाहेबांच्या आदेशाने आज महाराष्ट्राचा उपाध्यक्ष झाला, त्या दृष्टीने त्यांनी माझा सत्कार आयोजित केला होता. समस्या म्हणाल तर समस्या आमच्याकडे तीन प्रकारच्या आहेत. एक डी टी एच आहे, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन म्हणण्यापेक्षा महाराष्ट्र प्रशासन, आणि तिसरे मल्टी सिस्टीम ऑपरेटर आणि ब्रॉडकास्टर्स.
मुळात केबलचा व्यवसाय जो चालतो तो तीन स्टेजमध्ये चालतो. एक म्हणजे निर्माते, म्हणजे प्रोग्रामचे निर्माते जे आहेत ब्रॉडकास्टर. त्याच्यानंतर येतात पुरवठादार म्हणजे मल्टी सिस्टीम ऑपरेटर, आणि तिसरे म्हणजे आम्ही केबल चालक, आम्ही विक्रेते, किरकोळ विक्रेते. आता या संपूर्ण व्यवसायामध्ये केबल चालक हा सगळ्यात पहिला पहिला भाग, म्हणजे जेव्हा केबल व्यवसाय सुरू झाला तेव्हा पहिला जो अस्तित्व आला तो पहिला केबल चालक अस्तित्व आला. त्याच्या खांद्यावर मग एम एस ओ आले, एम एस ओ ब्रॉडकास्टर आले आणि एम एस ओ आले नंतर. पण आता जो व्यवसाय चाललेला आहे त्याच्यामध्ये जे काही निर्णय होतात केबलच्या बाबतीत त्याच्यामध्ये केबल ऑपरेटर्सची भूमिका ही शून्य आहे. म्हणजे त्याला विचारात घेतलंच जात नाही कुठे, त्याचा काय फायदा नुकसान, त्याला फक्त गृहीत धरलं जातं आणि त्याच्यामध्ये त्याच्या नुकसानीची किंवा त्याच्या फायदा नुकसानीची कोणालाच काही चिंता पडलेली नसते. त्यांनी फक्त एक काम करावं, कस्टमरच्या घरी जावं, जे काय ते पैसे आणावे वसूल करून, त्या पैशातला एम एस ओचा हिस्सा एम एस ओला द्यावा, ब्रॉडकास्टरचा हिस्सा ब्रॉडकास्टरला द्यावा आणि मग तिकडे कलेक्टरची माणसं बसली असतात, प्रशासन करमणूक नावाच्या नावाखाली लूट करतात. आणि मग त्यातनं जे काय उरलेले पैसे असतील त्यातनं नोकरांचे पगार त्याचे, बाकी त्याची जी वाहिनी त्याची कम चालवायची आहे त्याला त्याची केबलचा व्यवसाय चालवायचा त्याकरता येणारा खर्च वगैरे याकडे काही उरत नाही. म्हणजे हळूहळू हळू ही केबलची व्यवस्था जी आहे खालची, त्याला आपण एल सी ओ म्हणतो, तर ही व्यवस्था जवळपास संपुष्टात आलेली आहे, येत चालली आहे म्हणजे, आणि काही वेळात ती संपुष्टात होईल. म्हणजे याचं कारण पण असं आहे की या ज्या बहुतेक सगळ्या ज्या वाहिन्या आहेत, तुम्ही स्टार घ्या किंवा झी घ्या, हे डी टी एचच्या व्यवसायामध्ये आहेत आणि त्यांना हा डी टी एचचा व्यवसाय जो आहे तो पुढे न्यायचा आहे. आता तुम्ही बघाल तुमच्या केबलवर, तुमच्याकडे पण केबलचं कनेक्शन आहे, त्या केबलवर तुम्हाला डी टी एचचे ॲड येतात आणि त्याच्यामध्ये केबलच्या व्यवसायाची बदनामी केली जाते. पण आपण कधी बघितलं नाही, जे डी टी एच ऑपरेटर किंवा युजर्स आहेत त्यांनी कधी बघितलं नाही की बाबा डी टी एचवर तुम्हाला केबलची ॲड आलेली आहे, केबलविषयी काही चांगलं सांगितलं गेलं आहे, असं कधी होत नाही. म्हणजे सगळ्या दृष्टीने टीकेचा धनी हा केबलवाला आणि त्याच्या जीवावर कमवणारे हे बाकीचे पाक. मुळात जिल्हाधिकाऱ्यांची समस्या कशी आहे की कायदे बनवणं हे काम कायदे मंडळाचं आहे. कायदे मंडळ म्हणजे आपल्या विधानसभा, लोकसभा, विधान परिषद, लोक राज्यसभा हे ते कायदे बनले जातात, शासन ते कायदे पारित करतो पुढे, आणि झालेले कायदे त्याची अंमलबजावणी करणं हे प्रशासनाचं काम. त्यामुळे शासन आणि प्रशासन हा एक फरक आहे. प्रशासनाचं काम कायद्याची अंमलबजावणी करणं. आता ते स्वतःला कायदेमंत्री समजायला लागल्यामुळे काय होते, ते स्वतःच्या मर्जीप्रमाणे म्हणजे कायद्याची जी अंमलबजावणी करायला गेली तर तुम्हाला सांगतो थोडक्यात, करमणूक कर कर हा जो कायदा आहे तो पहिला होता मुंबई कर मुंबई करमणूक कर कायदा एकोणीसशे तेवीस, जे हे पुस्तक आहे समजा. या पुस्तकात, हे काय पुस्तक मी लिहिलेलं नाही आहे, हे पुस्तक जे आहे ते गव्हर्नमेंट प्रेसचं पुस्तक आहे, एकोणीसशे दोन हजार सोळाची एडिशन आहे. याच्यामध्ये दिले मुंबई बॉम्बे एंटरटेनमेंट ॲक्ट एकोणीसशे तेवीस, त्याच्यानंतर तो झाला महाराष्ट्र एंटरटेनमेंट ड्युटी ॲक्ट दोन हजार पंधरा, त्याचं नंतर ते अमेंडमेंट झाली. बॉम्बे एंटरटेनमेंट ड्युटी रूल्स एकोणीसशे अठ्ठावन्न, हे तीन ॲक्ट झाले. आता केबलसाठी म्हणाल, साठी खास एक टॅल आहे, the collection of entertainment duty on cable television, स्पष्टपणे लिहिलेलं आहे याच्यावर. Collection of entertainment duty on cable television including entertainment duty on direct to home broadcasting service by way of public auction rules दोन हजार तीन. आता हा कायदा अस्तित्वात आला दोन हजार तीनला. आता चौदा वर्ष जवळपास झाली या कायद्याला येऊन. आत्तापर्यंत या कायद्याची अंमलबजावणी का नाही केली आहे प्रशासनाने, हा मूळ मुद्दा. पण याच्यामध्ये ज्या काही गोष्टी लिहिलेल्या आहेत त्या गोष्टीची कायद्याप्रमाणे जर अंमलबजावणी केली, केबल ऑपरेटरला पण त्रास कमी होईल, अधिक शासनाला जो महसूल आज मिळतोय तो कमीत कमी दीड ते दोन पटीने वाढवून मिळेल. आता या याचा पाठपुरावा मी गेली दोन वर्ष करतोय आणि आता माननीय आदरणीय राजसाहेबांनी जे मला अधिकार दिलेत बाबा उपाध्यक्षपदी माझी नेमणूक करून, तर पक्षाचं पाठबळ आहे माझ्याबरोबर. आता आमचं पहिलं कर्तव्य हेच आहे, काम असं आहे की प्रशासनास हा जो कायदा केलेला आहे, विधिमंडळाने संमत केलेला आहे, ह्या कायद्याची अंमलबजावणी करण्यास भाग पाडणं. केबल ऑपरेटरला तुम्ही नोटीसी काढणं, आता हे नवीन जे ऑफिसर आलेले आहेत कळंबे, यांच्या अगोदर देवीदास चौधरी म्हणून होते मुंबई शहरचे, यांनी अक्षरशः दमदाटी करून आणि धाकटपशा करून काही लोकांकडनं वसुली केलेली आहे. त्यांच्यावर पंचा पन्नास लाखाच्या पंचवीस लाखाच्या नोटीस टाकणं, त्यांना आपल्या कार्यालयात बोलवून घेणं, कार्यालयात बोलवताना शासकीय अधिकाऱ्याने कुठल्याही व्यक्तीला किंवा कुठल्याही व्यावसायिकाला जेव्हा आपल्या कार्यालयात बोलवायचं आहे एखाद्या नोटिसीचं उत्तर देण्याकरता, त्याला वेळ द्यायला नको का? तेवीस तारखेला किंवा शनिवारच्या संध्याकाळी तुम्ही नोटीस देता आणि सोमवारी सकाळी त्याला बोलवता केबल ऑपरेटरला, आणि त्याला बोलवल्यानंतर तुम्ही त्याला म्हणता तुम्ही जबाब लिहून दे की मी हा पैसा भरायला तयार आहे म्हणून. त्याला त्याचं जे काही कायदेशीर सल्लागार किंवा कायदेशीर सल्ला घेणं किंवा त्याला स्वतःचा हा त्याचा अधिकार आहे तो. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यावसायिकावर नोटीस बजावता, त्याला उत्तर देण्याकरता त्याला वेळ मिळणं, त्याला उचित अवधी मिळणं हा त्या व्यावसायिकाचा अधिकार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी चालल्या, त्याच्या विरुद्ध आता आम्ही आवाज उठवणार आहोत जोरदार.
कॅमेरा वुमन सुचितासह प्रमिला राठोड, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.